चला, 10 वाजलेले आहेत बघा. आणि आत्ता नाश्ता करत आहोत, नाश्ता तयार करत आहोत. तर नाश्ता हा नेहमीप्रमाणेच कॉफी पीत पीत नाश्ता. कांदा याच्यात चिरून घालणार आहे. हे मिक्स पिठं आहेत सगळी, फक्त रवा त्याच्यामध्ये घातला की कुठली पण पिठं घाला त्याचे डोसे खूप छान होतात. आणि ताकाच्या पाण्यात, इथं माझं ताकाचं पाणी आहे, तर इकडेच हे लोणी पण आहे, कारण की लोणीच आपण खातो याच्यासोबत. तर याच्यामध्ये मी घातलेले आहे डबू मिरची, कांदा घालणार आहे, हिरवी मिरची पण घातलेली आहे, कोथिंबीर आहे, हे आहे जिरं आणि ओवा. असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. चला, मध्येच आपण कॉफी पण पिऊ. तुम्हाला तेच तेच दाखवायचं म्हणजे प्रत्येकाच्या घरात तेच तेच असतं. आता हे बघा, इथून हा तेल घालायचं म्हणजे इथं सांडतं म्हणून हे असं कागदाचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे हा इथून जरी टाकताना पडलं तरी चालेल. पहिलाच डोसा आहे, कणभर जरा तेल जास्त पडलं तरी चालेल, पहिलाच डोसा असल्यामुळे. तरी किती हो, एवढी एवढंसं धड 2 चमचेसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपण हे डोसा प्रकरण चालू केलेलं आहे. स्टॉल चालू झाला आपला, स्टॉल मज्जा. हां, नाही तर तुम्ही म्हणाल स्टॉल म्हणजे काय, तर मज्जा मज्जा. गप्पा मारत मारत बोलत बोलत आपला नाश्ता, बसून गप्पा मारायच्या, ते नाश्ता करत करत गप्पा मारतो, एवढाच फरक आहे, बाकी रुटीन तेच. तर आता आपण डोसा घालून घेऊ याच्यात. पहिलाच डोसा आहे, 100 आकडे म्हणायचे म्हणजे तोपर्यंत डोसा आपला हा शिजतो. याच्यावरती मी ताट उपडं टाकलं होतं. किती सुंदर झालेला आहे, जगाचा नकाशा मस्त झालेला आहे. आता 50 आकडे मोजायचे आणि मग नंतर खायला हा रेडी आहे. तर रवा घातल्यामुळे डोसा हा तव्याला चिकटत नाही. ऑलवेज एकच टीप आपली सदा सदा असते, कारण तोच खूप मोठा प्रॉब्लेम असतो. मीठ बरोबर आहे का सांगा हो, कारण अलीकडे माझा मिठाचा हात अगदी बिघडलेला आहे. कमीच होते कमीच होते, किती पण घातलं तरी. मीठ बरोबर आहे का वाढू नको ना? ठीक आहे ठीक आहे. थोडंसं पाणी वाढवूया आपण. मी आता थोडं पाणी याच्यात जास्त घातलेलं आहे, त्यामुळे मस्त पातळ झालेलं आहे. तेल घालून घेतलेलं आहे, वाफ यायला लागलेली आहे. बारीक करूया इथे.
मीठ तर नको म्हणून सांगितलंय, पण जरासा मला पांढरा नको वाटला म्हणून मी हळद आणि तिखट मिक्स केलेलं आहे. तर असा मस्तपैकी रोजच्या दिवसाला डोसा, डोसा अँड ओनली डोसा. काय होतं, इतर काहीतरी करून खाल्लं की भूक भागत नाही, होय की नाही हो? डोशानी भूक भागते. मला तर ह्या डायबेटीसच्या लोकांसाठी डोसा प्रकरण फार बरं वाटतं, नाहीतर सारखी भूक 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 होते. आज आता फोडणी करून ठेवलेली आहे रात्री, आता गार झालेली आहे, आता पोहे लावणार आहे. पोहे संपलेत ना हो? पोहे आणि लाह्या दोन्ही पण आत्ता सकाळीच लावून टाकणार आहे, म्हणजे मग संध्याकाळपासून पोहे खायला सुरुवात. लाह्या पण संपलेल्या आहेत, लाह्या पण करूया, जग खाऊया, लावूया, लाह्या लावूया आणि पोहे पण लावूया. हेच पुन्हा पुन्हा जेव्हा मी सांगते, एकदा सांगितलं की नाही की माणूस विसरून जातो. तेवढी एक व्हिडिओ बघितल्यासारखं किंवा सिरियल बघितल्यासारखा व्हिडिओ बघायचा आणि सोडून द्यायचा असं होतं. पण जेव्हा तुम्ही हेच हेच परत परत बघता की नाही, तुम्हाला वाटतं तेच तेच तेच, पण असं काही नाही. आता तेच तेच कुठं बघा, आज साडी मी किती वेगळी नेसलेली आहे. ही माझ्या सासूबाईंची, माझ्या लग्नापाच्या आधीपासून आहे म्हणे त्यांच्याकडे ही साडी. माझ्या लग्नानंतर तर मी ती बघतीच आहे, त्याच्या आधीपासूनची आहे म्हणे ही साडी. आणि तेव्हा कसं फक्त प्युअर सिल्क आणि कॉटन दोनच प्रकार होते, नायलॉन वगैरे अजून आलं नव्हतं, पॉलिस्टर. तर आज मी याच्यावरती हे मस्त मंगळसूत्र घातलेलं आहे. हे कानातले आहेत, हे 10 रुपयेवाली. हे बघा, कितीतरी वर्ष झाली, कितीतरी वर्ष झाली. आणि ह्या बांगड्याही मोत्याच्या घातलेल्या आहेत. मस्त मस्त छान छान मस्त रंग तर इतका सुंदर आहे ना या साडीचा. तर 40 पेक्षा जास्त वर्षाची ही साडी आहे, काहीही झालेलं नाही आहे. प्युअर सिल्क बँगलोरमधनं आणलेली ही साडी आहे. फक्त ह्याला इस्त्री करावी लागते छान. तर मग आता 2-3 वेळा नेसायची, धुवायची. धुवायची म्हणजे काय, फक्त ह्याच्यात शॅम्पूच्या पाण्यातनं अशी नुसती काढायची, काय धुण्यासारखं असतं हल्ली. तर शॅम्पूच्या पाण्यात भिजवायची, शॅम्पूच्या पाण्यातनं काढायची, नंतर साध्या पाण्यातनं पण काढायची आणि अशीच्या अशी घडी दोरीवरती टाकायची आणि त्यानंतर इस्त्री करून ठेवायची. अशी वर्षातनं एक 3-4 वेळा ही साडी वापरली जाते, म्हणजे 2-3 वेळा इस्त्री करून ठेवायची. त्यामुळे ही अतिशय छान राहिलेली आहे. 40 वर्षापेक्षा अधिकची साडी आहे. पण आज मी जेव्हा नेसून गार्डनमध्ये फिरायला गेले होते तर त्यावेळेला इतकी छान वाटली मला. एकतर उकडत नाही आहे ह्याच्यात आणि कुठे चिरलेली पण नाही आहे, नाहीतर खरं सिल्क किती चिरतात ना. आणि मेंटेनन्स तर झिरो मेंटेनन्स आहे माझ्याकडे. मी किती रफ वापरते साड्या, तुम्हाला माहिती आहे. साड्या वापरते रफ, धुते रफ, पण काही नाही, मस्तच आहे. चला, हे कसं वाटलं मंगळसूत्र बघितलंय तरी तुम्ही घ्या, परत असलं मंगळसूत्र घ्या बरं का. कानातलं आहे ना ते फार असं बटबटीत वाटतं, पण मंगळसूत्र फार सुंदर दिसतं. ओ, तुमचा अजूनही एक डोसा खाऊन व्हायचा आहे.
गोळ्या घ्यायला गेला काय? हां, ठीक आहे, ठीक आहे. चला, आपला डोसा मस्तपैकी दुसरा सुद्धा छान निघालेला आहे बघा. मस्त जाळी पण सुटलेली आहे, सुंदर आणि फर्स्ट क्लास. आता 50 आकडे मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50. आता तुम्ही म्हणाल कशासाठी हे असे आकडे मोजता, तर तुम्हाला सांगते. घालू का हो? आलात काय तुम्ही? जरा बाजूला व्हा, कारण की मी तिकडे पटकन घालताना खाली पडेल, बाकी काय. हां, बसा बसा. तर हे घ्या, लोणी घ्या तुम्ही, आणि गोळी पण घ्या विटॅमिनची. मल्टीव्हिटॅमिन
नाही, हे संपले.
काय?
पित्ताची गोळी, पित्ताची गोळी संपली.
मल्टीव्हिटॅमिन हां होती की, तुम्ही कुठं बघितली नाही. पित्ताची गोळी आहे ही, तुम्ही चुकीच्या कुठल्या तरी गोळ्या बघता. ह्याच्यात आहे बघा, आहेत की 2-3 आहेत त्याच्यात. एक स्ट्रीप काढली की ती पूर्ण संपवायची आणि मगच दुसरी काढायची, म्हणजेच आपल्याला त्या गोळ्यांचा हिशोब लागतो. नाहीतर एका स्ट्रीपमधल्या 2 संपल्यात, एका स्ट्रीपमधल्या 8 संपल्यात, 2 उरल्या आहेत, मग ते हिशोबच लागत नाही. सगळ्यांच्याकडे हाच प्रॉब्लेम असतो का कोणास ठाऊक. मी मात्र एक स्ट्रीप काढते, बाकीच्या सगळ्या पिशवीत ठेवलेल्या असतात, ती संपल्याशिवाय दुसरी काढायची नाही. आणि घेताना सुद्धा लाईनशीर घेत असते मी. आपलं आयुष्य तसं एक सुरीच असतं. रोजचं आपलं रुटीन ठरलेलं असतं, दैनंदिन जीवन एकाच पद्धतीचं असतं. अगदी टाईम टेबलमध्ये असल्याप्रमाणे, टाईम टेबल असल्याप्रमाणे आपलं दैनंदिन जीवन असतं. मग तुम्हाला वाटतं रोज रोज काय नवीन करायचं, रोज रोज काय नवीन करायचं, पण हे बघा तेच तेच करायचं. <laughs> वेगळे वेगळे कपडे घालायचे, वेगळ्या वेगळ्या रंगाचे, वेगळे वेगळे ज्वेलरी, बाकीचं सगळं तेच, हो का नाही? तर नाहीतरी काय तुम्ही काय रोजच्या रोज वेगळं वेगळं करून खाणार आहात, वेगळं वेगळं काय आणखीन काय तुमच्या घरामध्ये रोज तेच केर, तेच केरशी, तेच धुणं, तेच भांडी, तोच स्वयंपाक, तीच माणसं, सगळं तेच तेच असणार. मग त्याच्यासाठी रोजच्या दिवसात तुम्हाला फिरायला पाहिजे. फिरून फिरून तरी कुठे जाणार, भाजीला तरी जाणार किंवा एखाद्या मार्टला जाणार तुम्ही, आणि काय करणार करून करून तरी देवाला जाणार. रोजचं रुटीन तेच असणार ना तुमचं, रुटीन कधीच चेंज होत नसतं. पण तेच तेच रुटीन रोज तुम्हाला नवीन पद्धतीने जगावं लागतं. तेच तेच आहे म्हणून कंटाळून आणि असं नाराज होऊन कसं चालेल? रोज काय तुम्ही नवीन करणार आहे, रोज कुठे फिरायला जाणार आहे? अहो त्या फिरायला जायचं सुद्धा कंटाळा येतो आजकाल. त्या लोकांचे फिरायला जायचे व्हिडिओज बघून बघून कंटाळा यायला लागला. तेच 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 तेच, आता ह्याच्यानंतर काय येणार, त्याच्यानंतर काय येणार, कारण की प्रत्येकजण त्याच ठिकाणी जातो फिरायला म्हणा, हिंडायला म्हणा.
शेवटी तोच तोच पण आहे आणि त्यामुळे आम्हाला हिंडायला फिरायला जायची गरजच नाही अशी अवस्था झालेली आहे. तेच तेच बघून बघून तिथंच काय जायचं, तिथंच काय जायचं असं होतंय. तर दैनंदिन रुटीन हे आपलं असंच असणार, प्रत्येकाचंच असं असतं, काय वेगळं नसतं. पण गप्पा आपल्या नवीन असतात. जरी आपण रोज तेच तेच खात पीत असलो तरी गप्पा आपल्या वेगळ्या वेगळ्या असतात. तर आजही मला असं वाटलं की सगळीकडे म्हणजे थोडासा मनाला एक उदासीनपणा आहेच आहे. तर कशासाठी माहिती आहे का, एकतर हवामान असं सगळं कुंद कुंद झालेलं आहे. दुसरं म्हणजे काही काही घटना स्त्रियांच्या बाबतीमध्ये अशा घडताना दिसत आहेत. अर्थात या घटना कायमच स्त्री ही असुरक्षितच आहे. कितीही शिकली, कितीही विचारांनी आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, विचारांचं स्वातंत्र्य मिळालं, घरच्यांचा सपोर्ट मिळाला, शिक्षण झालं, सगळं झालं, तरीसुद्धा स्त्री ही असुरक्षितच आहे. घरात सुद्धा असुरक्षित आहे, बाहेर सुद्धा असुरक्षित आहे, कामाच्या ठिकाणी असुरक्षितता आहे. अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळ्या क्षेत्रातल्या उच्च शिक्षित सुद्धा असुरक्षितच आहेत. आणि अगदी खूप कुठेतरी कामाला जात आहेत मजूर म्हणून, डेली लेबर म्हणून, तरीसुद्धा त्या असुरक्षितच आहेत सगळीकडे. स्त्रियांचं जीवनच आहे, त्याला कारणच एक आहे हो. आपण असं नाही म्हणू शकत की स्त्रिया पुरुषांना हे करतात त्यामुळे ते तसे चुकीच्या घटना घडतात, गुन्हे घडतात, तर असं नाही म्हणू शकत आपण. स्त्रीला असं घडवलेलंच आहे ना सगळ्या दृष्टीने. अगदी ती समजा अगदी तब्येतीने जरी चांगली असली तरी सुद्धा चार पुरुष आले किंवा चार माणसं आली की ती काही करू शकत नाही, काही करू शकत नाही. आणि शेवटी एखाद्या पुरुषाला सुद्धा समजा चार माणसं आली, त्यांनी चार बाजूने धरलं, काही करू शकणार आहे? नाहीच करू शकत आहे. तर आणि स्त्रीला कसं एक शरीरच तिचं एक ह्यानी ताकदीने कमकुवत नाही आहे, तर तिची शरीर रचनाच अशी आहे की ती दुर्बलच आहे. त्यामुळं काय आता ह्या विषयावर बोलायचं असं आहे. मग आपण हतबल आहोत, हतबल आहोत या सगळ्यांच्या बाबतीमध्ये. स्त्रीसुद्धा सुरक्षित नाही, पुरुषसुद्धा सुरक्षित नाहीत, मुलं सुरक्षित नाहीत, तरुण मुलं सुरक्षित नाहीत, लहान मुलं सुरक्षित नाहीत, लहान मुली सुरक्षित नाहीत. आत्ताच्या ह्या जगामध्ये सुरक्षितता कुठेच नाही. आणि म्हणून कुठेतरी मला असं वाटतं की जे देश सोडून बाहेर चाललेले आहेत ह्या ज्या फॅमिलीज, तर ते त्याच्यामुळे जात असावेत की सुरक्षितता ही तिथे जास्त लहान मुलांच्या बाबतीत म्हणा किंवा स्त्रियांच्या बाबतीतली जी सुरक्षितता आहे त्याच्यासाठी बाहेर जाणं हे जास्त चाललेलं आहे सगळ्यांचं, बाहेर देशी जाणं. तर बाहेर देशी गेल्यावरती काही फारसे कमावतात असं मला वाटत नाही, कारण की आजकालचं असणारी महागाई वगैरे इतर सगळ्या गोष्टी बघितल्या. पण सुरक्षितता हा खूप मोठा आहे. अगदी पोल्युशन म्हणतात, प्रदूषण म्हणतात, पण आमच्या घरा आजूबाजूला कुठे काय प्रदूषण आहे काय आहे असं काही नाही आहे. पण ज्याच्यासाठी लोकं जात आहेत ती सुरक्षिततेसाठी जात आहेत, हे मात्र नक्की मान्य करायला पाहिजे. डबा उघडून ठेवा. चला, हे बघा आता काय घेऊन चाललेली आहे मी. घराच्या मागच्या बाजूला कुत्री येऊन बसतात, मग त्यामुळं हे असं आता काम करत आहे. ओ आले, थांबा एक सेकंद थांबा. हे कुत्र्यांचा बंदोबस्त करून येते आणि मग हे बघा. तर आता ही मी बाटली ऑलरेडी 2 बाटल्या ठेवून आलेली आहे. बाई, पडलं काहीतरी. 2 बाटल्या ठेवून आलेली आहे. इथे कुत्री बसतात मागच्या पॅसेजला सगळी. तर आता 2 बाटल्या ठेवलेल्या आहेत आणि ही बाटली आता इकडे ठेवणार आहे. सो that हे बघा, इथं अशी नुसती टाकून ठेवली तरी चालते. म्हणजे मग म्हणे कुत्री येत नाहीत, सगळीकडं सगळ्यांनी ठेवलेली दिसत आहेत. अशा ह्या बाटल्या ठेवलेल्या आहेत मी. तर कशासाठी तर ह्या पायरीवर येऊन बसतात कुत्री, येऊन बसायला काही नाही, घाण वास येत राहतो आणि त्यांच्या अंगावर असतात पिसू आणि मग ते आपल्याला खाजत राहतं, घरातही होतात. त्यामुळं आज आता हे काम सगळीकडे तुम्हाला आत्ता दिसत असेल, कुत्री पण खूप झालेली आहेत. 12:30 वाजले. आता एवढासा चहा उरलाय, तो चहा घेऊन टाकते. आणि चहा दूध घालताना लक्षात आलं की ह्याच्यावर खूप सारी साय आलेली आहे. मग आता ही साय काढायला पाहिजे, कारण आपण सारखी साय काढत असतो, त्यामुळे आपल्याला लोणी भरपूर मिळतं, तूप भरपूर मिळतं, ताक भरपूर मिळतं. तर आता पहिलं साय काढूया. एवढा हा कुंडा जो आहे हा साधारणतः 3 दिवसामध्ये भरतो. कुंडा म्हणा काय म्हणा, 3 दिवसात एवढं भरतो. आणि मग मी काय करते तुम्हाला हेही सांगते. लगेच ह्याला दही लावते, विरजण लावते, साय लावते पूर्ण, आणि मग मी फ्रीजला ठेवते. म्हणजे खूप सारी साय म्हणजे एकदम 10-15 दिवसाची साठवायची आणि मग त्याला दही लावायचं असं मी.
तर मी दही दर 3-4 दिवसांनी छोट्या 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 असे माझ्याकडे भरपूर सारी भांडी आहेत, अशी भरपूर भांडी आहेत वेगवेगळ्या आकाराची. तर कारण की माझ्या आईची माझ्याकडे भांडी आहेत, सासूबाईंची भांडी आहेत, नंदुबाईंची भांडी आहेत, त्यामुळे हे अशी जी आहेत ना, अशी साय काढायची भांडी असंच त्याचं नाव आहे. तर ही 4-4 दिवसाच्या अशा साई काढायच्या, त्याला सायला विरजण लावायचं, विरजण लावून मग फ्रीजला ठेवायचं. मला कोणीतरी म्हटलं एकदम 10-15 दिवसाची साय नाही नाही आणि फ्रीजलाच ठेवायची, नाहीतर त्याला वास येतो कुबट्ट, अजिबात चांगलं लागत नाही, मग ते ताकही चांगलं लागत नाही, लोणीही चांगलं लागत नाही, तूप तर कशाला चांगलं लागेल. तर दर 3-4 दिवसांनी. आणि हे सुद्धा आता मी लगेचच फ्रीजमध्येच ठेवणार, म्हणजे असं काही नाही आहे 3-4 दिवसांनी 3-4 दिवसांनी काढून आपण काही बाहेर ठेवणार नाही आहे. तेवढ्यात मन डिस्ट्रॅक्ट झालं बघा, कोणतरी बाहेर येतं असंच की मागायला येतात की देवाच्या नावावरती, पण समाधानाने जात नाहीत जाताना. ठीक आहे, मागू देत, आपणही देतोच की काहीतरी, घरात फ्रूट असलं तर फ्रूट देतो, काय असेल ते देतो, पण ज्यांना काहीही दिलं ना तरी समाधान नसते. अगदी एखाद्या वेळेला एखादी बाई साडी मागते आणि ती ही साडी नको ती दे, ती नको ही दे, जरीची नको साधी दे, साधी नको जरीची दे, मऊ दे, चांगली दे, भारीची दे. पैसेसुद्धा किती आपण देणार ना, सारखी कोणतरी येतच असतात माणसं, आणि आपण ती दिली तरी मग ते आणि जास्त दे, मग आणि पुढच्या आणि काहीतरी वेगळं वेगळं मागायचं, मनाला नाही आवडत, चांगलं नाही वाटत. पण आपल्या दारात आणि बरोबर यायची त्यांची वेळ 12, 12:30, म्हणजे त्यावेळेला आपण जेवायला बसलेलो असतो आणि मग आपल्याला असं वाटतं की नको बाबा जेवायच्या वेळेला कोणीतरी आलेलं आहे, विनमुख कसं पाठवायचं. आपण विनमुख पाठवत नाहीच, काही ना काहीतरी आपण देतोच, काही नाही तर 2 बिस्किटं तर नक्कीच देतो आपण लहान मुलांच्या हातावर. पण तरी अजिबात ही लोकं जाताना इथून घरासमोरून जाताना समाधानाने कधीच जात नाहीत आणि मन डिस्ट्रॅक्ट होतं, नाराज होतं मन आपलं.